જેની આસ છે, જેની આસ છે, જેની આસ છે, આખા ડહાણુ નગરને જેની આસ છે, પૂરા જેની આસ છે, જેની આસ છે, જેની આસ છે, આખા ડહાણુ નગરને જેની આસ છે, પૂરા શહેરની.
आज मी माझा फॉर्म भरला आहे ॲज अ नगराध्यक्ष आणि पक्षाने जे माझा माझ्यावर परत विश्वास दाखवला आहे आणि त्याच्यासोबत सत्तावीस नगरसेवकचेही फॉर्म भरलं भरून भरून झालेले आहेत. आणि जे जसं तुम्ही विचारलं का तुमच्या आमच्या माझ्या विरोधमध्ये आज अशी परिस्थिती झाली, शिवसेना मला आता जे समजतंय का शिवसेना, त्याच्यानंतर उबाठा, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, तुतारी हे सर्व एक होऊन ते प्रत्येक वॉर्डमध्ये दोन वॉर्डला घडियाल लढणार, दोन वॉर्डमध्ये चार गटात शिंदेसाहेब लढणार, दोन गटात तुतारी लढणार. आज ही परिस्थिती आलेली आहे. त्याचा विश्वास, त्याचा माझ्या आठ वर्षाचं केलेलं काम लोकांमध्ये आणि जेवढे कमी कमिटमेंट केलेले दोन हजार सतरामध्ये मॅनिफेस्टोमध्ये ते सर्व काम कंप्लीट झाले. कोणत्याही वॉर्डमध्ये आम्ही फिरायला गेलो तर लोक हे नाही बोलणार की तुम्ही काय केलं काय नाही केलं, असा विषय. म्हणून आज मी तुम्हाला सांगतो, एक नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा मी उभा आहे आणि सत्तावीसशे सत्तावीस नगरसेवक डहाणूचे बीजेपीचे निवडून येतील. टाइम आणि तारीख लिहून घ्या.
अ, नेमकं अ, पुढची विकास कामं कोणती करणार आहात, काय नेम- निश्चित ठरवलं?
विकास विकास कामामध्ये आता आमच्यामध्ये टुरिझम, पर्यटन पर्यटनचा फार मोठा विषय आहे. त्याच्यामध्ये आम्ही पर्यटनमध्ये खासदार साहेबच्या माध्यमातून निधी आणतोय दिल्लीवरून, केंद्रावरून, समुद्रावर, त्याच्यानंतर बीचेसवर, त्याच्यानंतर लहान लहान गार्डन, हे सर्व विषयावर जास्त फोकस करणार टुरिझमसाठी. कारण आपल्याकडे इको सेन्सिटिव्ह झोन आहे, तर टुरिझम कसं वाढतील, का डहाणूची इन्कम कशी वाढली पाहिजे, त्याच्यावर आम्ही जास्त फोकस करणार.
अ, डहाणूमध्ये ट्रॅफिकची अ, खूप अ, वर्दळ आहे. त्याच्यानंतर दुसरं पाहिलं तर गटार अ, योजना आहे ती निश्चित राबवली गेलेली नाही आतापर्यंत, त्याच्यावरती अ, आगपाखड होते, त्याबाबत काय पाठपुरावा करणार?
आता फो फोर लेनच्या त्याच्यामध्ये टी एसचा पहिला एक टप्पा क्लिअर झाला होता मागे, आता दुसरा टी एसचा टप्पा क्लिअर होणार. आणि पारनाक्यापासून तर जी नगरपालिका हद्द आहे तिथे फोर लेनचं काम सुरू होतंय. चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी दोनशे कोटी दिलेले आहे रोडवर आणि त्याचं काम आता सर्वे सुरू झालं आहे आणि बहुतेक पुढच्या महिन्यामध्ये काम सुरू होईल. पारनाक्या ते आपला नगरपालिका फोर लेन रोड होतोय, तर ट्रॅफिकची समस्या सर्व सॉल्व्ह होणार.
palghar जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे डहाणू नगर परिषदेमध्ये आज आम्ही एक नगराध्यक्षाचा फॉर्म दाखल केलेला आहे. त्याबरोबर सत्तावीस नगरसेवक यांचे फॉर्म दाखल केलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि वर्तमान नगराध्यक्ष भरतभाई राजपूत यांचा एकच अर्ज आल्यामुळे त्यांचा एक एकच अर्ज आम्ही नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेला आहे. आणि बा इतर जे सत्तावीस नगरसेवक जे आम्हाला योग्य वाटले त्या सगळ्यांचा आम्ही फॉर्म आज दाखल केलेला आहे.
वरिष्ठ पातळीवरून तसे स्वबळावर लढण्याचे काही निर्देश आहेत का? किंवा मग palghar मधील ज्या निवडणुका आहेत नगरपालिकांच्या, त्या स्वबळावर लढणार आहेत की महायुतीत लढणार आहेत?
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सध्या स्वबळाची तयारी केलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही चाचपणी करून सगळं सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांचे फॉर्म दाखल केलेले आहेत. तरीसुद्धा वरिष्ठांच्या जर सूचना आल्या त्या तर त्याप्रमाणे आम्ही महायुतीचा विचार करू.
या निवडणुकीत आपला नवीन एजेंडा काय आहे?
आमचा एजेंडा हा विकासाचाच आहे. पूर्ण सगळ्या ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायत, नगरपरिषदा, ह्याच्यामध्ये चांगले चांगली डेव्हलपमेंट झाली पाहिजे, एक विकासात्मक घोडदौड झाली पाहिजे आणि राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी हा नगर परिषद, नगरपंचायतमध्ये आणून त्या नगरपंचायता पंचायतीचा सुयोग्य अशा पद्धतीने विकास कसा होईल ह्या दृष्टिकोनातून आमचा तोच अजेंडा असणार आहे.
જેની આસ છે, જેની આસ છે, જેની આસ છે, આખા ડહાણુ નગરને જેની આસ છે, પૂરા શહેરની જનતાનો જેને સાથ છે, જેના હૈયામાં ફક્ત સેવા ભાવ છે રે, આ તો બીજેપીની શાન છે, ભરતભાઈ નામ છે, બીજેપીની શાન છે, ભરત રાજપૂત નામ છે. જેની આસ છે, જેની આસ છે, જેની આસ છે, આખા ડહાણુ નગરને જેની આસ છે, પૂરા શહેરની જનતાનો જેને સાથ છે, જેના હૈયામાં ફક્ત સેવા ભાવ છે રે, આ તો બીજેપીની શાન છે, ભરતભાઈ નામ છે, બીજેપીની શાન છે, ભરત રાજપૂત નામ છે. જેની આસ છે, જેની આસ છે, જેની આસ છે, આખા ડહાણુ નગરને જેની આસ છે, પૂરા શહેરની જનતાનો જેને સાથ છે, જેના હૈયામાં ફક્ત સેવા ભાવ છે રે, આ તો બીજેપીની શાન. જેની આસ છે, જેની આસ છે, જેની આસ છે, આખા ડહાણુ નગરને જેની આસ છે, પૂરા શહેરની જનતાનો જેને સાથ છે, જેના હૈયામાં ફક્ત સેવા ભાવ છે રે, આ તો બીજેપીની શાન છે, ભરતભાઈ નામ છે, બીજેપીની શાન છે, ભરત રાજપૂત નામ છે, બીજેપીની શાન છે, ભરતભાઈ નામ છે.
अ, काय सांगाल, आज तुम्ही अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे अ, डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी, कसं काय वाटतं?
आज सुद्धा मी माझ्याही उमेदवारीचा फॉर्म भरला आहे आणि त्याच्याबरोबर सत्तावीस आमचे उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. आम्ही युतीच कोणाबरोबर करत नाही आणि से- आम्ही स्वबलावर लढणार आणि आम्हाला विश्वास आहे आमच्या कार्यकर्त्यांना आमच्यावर, आमची टीम, आमचे खासदार सावरासाहेब आहेत तिथे उपस्थित, आता हे आमदार हरिश्चंद्र भोये साहेब होते, इथूनच गेले. तर आम्हाला जे काम केलं लोक लो, लोकांचं आणि जे मोदीजीच्यावर विश्वास, देवेंद्रजीचा विश्वास आणि दीड वर्षात जे खासदार साहेबने आमच्या बँडमध्ये काम केलं आहे आणि आठ वर्षाच्या माध्यम मा- माझ्या माध्यमातून जे नगरपालिकेमध्ये काम झाले ते लोकांचं जोडण्याचं काम झालं. लोक लोक आम्ही आमच्याबरोबर आहेत. आज बिहारचे रिझल्ट बघितलं असेल तुम्ही, त्या रिझल्टमध्ये पण लोकांनी उत्तर दिलं आहे. आणि डहाणूमध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये हे पूर्ण भारतीय जनता पार्टी एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला प्रत्येक डहाणू नगराध्यक्ष, palghar नगराध्यक्ष, वाडा नगराध्यक्ष, जव्हार नगराध्यक्ष, जिल्हा परिषदचा सब अध्यक्ष हे सर्व बी जे पीचे असतील. कारण लोक सा सबका साथ सबका विकास त्याच्याबरोबर लोक आहेत.
अ, राज्यात आणि केंद्रात एकत्र असताना या अ, ज- अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही वेगवेगळ्या लढताय, युतीसाठी काय प्रस्ताव आलेला का किंवा तुम्ही का नाकारला?
साहेब, विषय कसा आहे का जेव्हा आम्ही सेपरेट लढायचं ठरवलं तेव्हा पक्ष एवढा लोकांना एवढा विश्वास झाला की भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो तर आमचं भविष्य आहे. आणि एवढे लोकांनी, हजारो लोकांनी पक्षप्रवेश केला पक्षामध्ये. आणि ते पक्षप्रवेश होताना आम्हाला हे दिसत होतं जिल्ह्यामध्ये का भारतीय जनता पार्टीचे दोनशे बासष्ट आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका जे स उमेदवार लढणार आहेत ते दोनशे बासष्ट जागा आहेत, टू सिक्स्टी टू. आणि त्या टू सिक्स्टी टूमध्ये आम्ही टार्गेट केला दीडशे प्लस. आणि हे जे दीडशे लोक निवडून येतील हे दहा ते पंधरा वर्ष जिल्हा चालवणारे लोक आणि जे लढणार तर जो जिंकून येईल त्याला.
सांगाल, एकंदरीत अ, फॉर्म भरलेला आहे, वातावरण कसं आहे वाटतं तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीसाठी वातावरण अतिशय पोषक असं आहे. आज आपण बघतो की डहाणू नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदासाठी जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे. त्यासोबत सत्तावीस जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सगळ्यांचा फॉर्म आज आम्ही भरलेला आहे आणि त्यामुळे मला निश्चित वाट खात्री वाटते की या डहाणू नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार.
अ, बिहार निवडणुकीचा जो निकाल आला आहे त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आम आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना उभारी देणारी गोष्ट आहे. पूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय पोषक वातावरण तयार झालेलं आहे. जे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी काम करतायत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघतो की देवेंद्रच्या माध्यमातून अतिशय विकासात्मक घोडदौड होत आहे आणि त्याचा परिपाक आपण बघतो की वन साईड सत्ता आत्ताही आपण बघतो की साधारणतः दोनशे सीट्स ह्या बिहारमध्ये एन डी एच्या दाखवल्या जात आहेत आणि निश्चित खात्री झाली की आता भाजपा प्रणित तिथे सत्ता येणार आहे आणि तशीच हवा ही महाराष्ट्रात सुद्धा असणार आहे अशी मला खात्री वाटते. नगर परिषदेसाठी.
भरत भाई आगे बढ़ो, भारत.